अंत्योदय योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट आलेली आहे बघा. अंत्योदय जी योजना आहे, ज्या योजनेच्याद्वारे लाभार्थ्यांना मोफत रेशन दिलं जातं, त्या संदर्भात केंद्र सरकारने सर्व राज्यांना, म्हणजे भारतामधील जेवढे राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आहे, सर्वांना निर्देश दिलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा जे काही विभाग आहे, तर त्या विभागाच्याद्वारे प्रसिद्धीपत्रक म्हणजेच प्रेस नोट जारी करण्यात आली आहे. त्या नोट्समध्ये म्हणजे त्या प्रसिद्धी नोट्समध्ये रेशन कार्ड जे धारक आहेत, म्हणजे ज्या लोकांना अंत्योदय योजनेच्या अंतर्गत रेशन, मोफत रेशन मिळत आहे, रास्त दुकानाकडे जे काही दुकान असतात, तर त्या रास्त भाव दुकानामध्ये जे काही रेशन मिळत आहे, तर त्या दुकानांना आता प्रेस नोट्सच्याद्वारे आत्ता सध्या सूचना देण्यात आलेली आहे की 3 महिन्यांचं जे काही रेशन आहे, तर मोफत रेशन त्यांना द्यायचं आहे. तर हे एकत्रित मिळणार आहे. या संदर्भात या प्रकारची प्रेस नोट्स जे जारी करण्यात आलेली आहे. तुम्हाला मी एकदम ऑफिशियली पुराव्यासहित सांगत आहे बघा की महाराष्ट्राचा जे काही अन्न पुरवठा जे काही हे आहे म्हणजे विभाग आहे, तर त्या विभागाच्या अंतर्गत हे ज्या काही गोष्टी आहेत, या प्रकारच्या प्रेस नोट्स आहेत, तर ती त्या काढण्यात आलेल्या आहेत. बघा इथे लिहिलेलं आहे स्पष्टपणे बघा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013. आता या अधिनियमाच्या अंतर्गतच जे आहे मोफत जे आहे अन्नधान्याची जी काही त्याला आपण म्हणूया तरतूद करण्यात आली होती 2013च्या कायद्याच्यानुसार. तर योजनेचं नाव बघा अंत्योदय अन्न योजना. आणि या योजनेच्या अंतर्गत ज्यांच्याकडे रेशन कार्ड असून पण जे या योजनेचे लाभार्थी आहेत त्यांनाच अशा प्रकारचं जे आहे मोफत रेशन मिळत आहे. सविस्तर सर्वांना समजेल या पद्धतीने सांगत आहे. तर बघा की मग त्या लोकांना प्राधान्य जे काही कुटुंब आहेत, प्राधान्य कुटुंब म्हणजे जे अंत्योदय योजनेचे कुटुंब आहेत आणि ज्यांना प्राधान्य कुटुंब आहेत त्या गटातील जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना अन्न पुरवठा करण्यात येतो. आणि आगामी पावसाळा, आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळे एकंदरीत पावसाळा, त्यानंतर दळणवळण, वाहतुकीच्या समस्या निर्माण होतात आणि अशा वेगवेगळ्या किंवा परिणामी जी पुराची परिस्थिती होती, अशा प्रतिकूल हवामानामध्ये जे अडथळे निर्माण होतात कशाला, फूड डिस्ट्रीब्युशन सिस्टीमला, म्हणजे की तुम्हाला जे अन्नधान्य पाठवलं जातं तर त्याच्या ट्रान्सपोर्टेशनच्या सिस्टीमला, तर त्यासाठी सरकारने निर्णय घेण्यात आलेला आहे सरकारच्याद्वारे, केंद्र सरकारच्याद्वारे. आणि त्याचं जे प्रसिद्धीपत्रक आहे तर ते राज्य शासनाने पण काढलेलं आहे. हे बघा तुम्हाला इथे दाखवतो पण, हे बघा हेच लिहिलेलं आहे इथे, तुम्हाला जरा थोडं स्पष्ट दिसेल, त्यामुळे ही ह्या ज्या लाईन आहेत तुम्हाला वाचून दाखवतो बघा. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की केंद्र सरकारच्या निर्देशानुसार सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025पर्यंत, ऑगस्ट 2025पर्यंत म्हणजे आत्ता मे महिना चालू आहे, आता पुढचा महिना जून, जुलै, ऑगस्ट, म्हणजे ऑगस्टपर्यंत म्हणजे 3 महिन्याचे एकूण बघा ऑगस्टपर्यंत अन्नधान्य 30 जून 2025 पूर्वीच रास्त भाव दुकानदार म्हणजे दुकानात म्हणजेच काय रेशन कार्डचे जे दुकानामध्ये जे आहे वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य 30 जूनपर्यंत तुम्हाला या प्रकारचं, 30 जूनपर्यंत सांगतोय, 30 जूनपर्यंत तुम्हाला तुमच्या जवळच्या rationcard दुकानामध्ये जून, जुलै, ऑगस्ट अशा एकूण 3 महिन्याचं ॲडव्हान्समध्ये एकत्रित रेशन, मोफत रेशन मिळणार आहे. या संदर्भात अशा प्रकारची सूचना जारी करण्यात आलेली आहे आणि तीच सूचना तुम्हाला इथे स्पष्टपणे जी आहे इथे मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगितलेली आहे. 30 जूनपर्यंत तुम्हाला मिळणार आहे, ही बाब तुम्ही समजून घ्या. आणि दुकानदारांना म्हणजे rationcard दुकानदार जे आहेत तर त्या दुकानदारांना 31 मेपर्यंत म्हणजे आता याच महिन्याच्या एकदम आता एकदम टोकापर्यंत त्या दुकानदारांना मिळेल आणि तुम्हाला 30 जूनपर्यंत जे आहे सर्व तुम्हाला 30 जूनपर्यंत एकदाच तिथे 3 महिन्याचं रेशन मिळेल. बघा, 3 महिन्याचं, परत सांगतोय, जून, जुलै, ऑगस्ट या तिन्ही महिन्याचं जे काही रेशन आहे त्या रेशन जे आहे तर ते मोफत रेशनच्या संदर्भात लाभार्थ्यांना पावसाळ्याच्या या वातावरणामध्ये कोणत्याही प्रकारची त्यांना अडचण येऊ नये, त्यामुळे अशा प्रकारचा चांगला निर्णय जे आहे केंद्र शासनाकडून घेण्यात आलेला आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये या 3 महिन्याचं जे अंत्योदय योजनेचं जर तुम्ही जर पात्र असताल आणि तुम्ही जर rationcard जर हे लाभ जर घेत असताल कशाचा तर अन्नधान्याचा, मोफत अन्नधान्याचा, तर तुम्ही जरूर 3 महिन्याचं जून, जुलै, ऑगस्टचं जे आहे मोफत जे अन्नधान्य तुमच्या जवळच्या नजदीकच्या rationcard दुकानामधून 30 जूनच्या आत तुम्ही त्याची उचल करू शकता. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.